नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. किती सुंदर अशी आपली बर्फी तयार झाली, बघू शकता तुम्ही. कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर हे आपण आज गाजराची बर्फी बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागते, तुम्ही नक्की करून बघा आणि अतिशय हेल्दी आहे. आणि सध्या बाजारामध्ये गाजर पण भरपूर प्रमाणात मिळत आहे. तर मी आज गावरान गाजर वापरलेले आहे, कारण आमच्याकडं जास्त प्रमाणात गावरान गाजर मिळतात. बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आला. तर मी हे गावरान गाजर घेतली, छान स्वच्छ धुवून पुसून घेतली, कोरडे करून घ्यायचे व्यवस्थित आणि त्याचे देठं काढून घ्यायचे, खालच्या साईडचे वरच्या साईडचे. आणि मध्ये जो पांढरा भाग निघतो कडक, तो पण बाजूला काढायचा, कारण त्याच्यामुळं हे थोडंसं आपली बर्फी जे बनवतो ती थोडीशी पांढरी येते. त्यासाठी आपण याच्यामध्ये अर्ध बीट वापरणार आहोत, कारण हे बीट थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळं अर्ध वापरणार
कलर येण्यासाठी. आणि हे मी जाड किसणीने किसून घेणार आहे. त्यानंतर हे मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. तर याप्रमाणे आपण सगळे गाजर वगैरे किसून घेतले. आता आपण हे थोडं थोडं करून हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी किती बारीक करायचं ते. बघू शकता तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे, किंवा एकदम बारीक किसणी असेल तर त्यांनी किसलं तरीसुद्धा चालते. कढई गरम करायला ठेवली, एक मोठा चमचा तूप घातलं. आता हे किस आपण जे मिक्सरमधून जे मिश्रण केलं गाजरात ते मोजून घेतलं. हे 3 वाट्या आपलं मिश्रण आहे, म्हणजे आपल्याला साखरचं प्रमाण कळते. तर 3 वाट्या मिश्रणला आपण 1.5 वाटी साखर घालणार आहोत. पुन्हा 1 चमचा तूप घातलं, छान परतून घ्यायचं एक 2-3 मिनिट, गॅस कमीच ठेवायचा. त्यानंतर साईसहित मी 1.5 वाटी दूध घातलं, म्हणजे आपल्याला तूप खूप घालायची गरज पडत नाही. साय जर असेल तर तुपाची कमी गरज लागते. मग छान थोडंसं दूध आटल्यानंतर साखर घालायची. 1.5 वाटी साखर घालणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही अजून थोडीशी साखर वाढवू शकता त्याच्यामध्ये. आता थोडीशी साखरचं पाणी झाल्यानंतर ते थोडंसं कमी होऊ द्यायचं, आटू द्यायचं. त्यानंतर मी हे मिल्क पावडर घातलं 1 वाटी. आता मिल्क पावडर घातल्यानंतर मी हे छान मंद गॅसवरती अर्धा तास छान हे सगळं शिजवून घेतलं मिश्रण. थोडंसं घट्ट झालं की मग त्यामध्ये मी 1 वाटी हे डेसिकेटेड कोकोनट आहे, हे थोडंसं गरम करून घेतलं, ते घातलं त्याच्यामध्ये. गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही आहे, कमीच ठेवायचा, म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे. थोडा वेळ लागतो याला शिजायला, एक 30-35 मिनटं लागले मला.
छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्या आपण जे डेसिकेटेड कोकोनट घातलं ते तुम्ही घरचं खोबरं किसून घातलं मिक्सरमधून काढून तरीसुद्धा चालते. छान हे आपलं घट्ट झालं मिश्रण. त्यानंतर विलायची पावडर घातली मी. आता हे पुन्हा एक चमचा तूप घातलं आणि छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान घट्ट गोळा होते की नाही ते बघायचं. आता हे कढईला पण सोडायला लागलं, तोपर्यंत आपण खाली ताटाला तूप लावून घ्यायचं आणि अशी गोळी करून बघायची आपण हे, म्हणजे हाताला चिटकत नाही आपलं, व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालं. किंवा त्याच्यामध्ये आपण जो उलथणा वगैरे वापरतो तो असं सरळ उभा राहायला पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण बरोबर व्यवस्थित झालं समजून घ्यायचं. ताटामध्ये सगळं मिश्रण घातलं गरम गरम आणि आपण हे आता वडी पाडून घेऊया छान. वाटीला पण मी थोडंसं तूप लावून घेतलं, छान पसरवून घेतलं. थोडेसे पिस्ता किसून घातला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. आणि रेषा पाडून ठेवायच्या आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं 2-3 तास, त्यानंतर काढून घ्यायचं. हे वरती ठेवलं तरी राहते 1-2 दिवस. शक्यतो आता गरमीचे दिवस आहे तर तुम्ही फ्रीजमध्येच ठेवा. मस्त कलर आला, बघू शकता किती सुंदर आपली ही गाजराची बर्फी तयार झाली. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.